हाय, नमस्कार सगळ्यांना. चला तर हो का, फायनली आम्ही रेल्वेत बसलो होय, <laughs> जागा बिगा घेऊन.
इथं कोण नाही बसले बरोबर?
नाही नाही,
इथं मी येते हा.
चला तर कसं वाटतंय मग? कुठं जायचंय हे सांगितलं नाही बरं का अजून, पण नुसतं व्हिडिओ काढायला चाललंय. शुभ्रा इकडे बघ, कुणी आणली चौकी? आणि आमच्या दोघांसोबत अजून दोघ जण आहेत आहेत ना. <laughs> सकाळी मी सांगितलं होतं की दोघ जण आहेत आमच्या बरोबर. तर व्हिडिओ काढणं तर कुठं गेलं तरी व्हिडिओ काढणं गरजेचं आहे, दाखवलं पाहिजे तुम्हाला आम्ही कुठं चाललोय, कुठून आलोय करून. रेल्वे चालू झाली ना मग तुम्हाला सांगू अजून. पाणी सगळं रेल्वेतच पाणी, कारण की आता वाजले ते दीड तीस चाळीस झाले ते, एक वीस मिनिटांनी ट्रेन हलवलंच. पळत पळत आलो, जागा धरली. आणि चला तर तुम्हाला दुसरी दोघ जण आहेत ती पण दाखवती. एक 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 चाललो आवरून करून. टू व्हीलरवर यायचं होतं पण उशीर झाला म्हणून आपणला सोडवाय आणलं होय. बारा वाजले होत्या घरीच, बारा नाही साडेबारा. मग आपणला म्हणलं चला चार चाकी घेऊन सोडवायला, कारण की नंतर ना उशीर होईल त्याच्यामुळं. तर कोण आले अजून कुठे? हा वर आहे अजून दोघ जण तुम्हाला दाखवलं होतं. तर आम्ही चौघ जण चाललोय ह्यावेळेस फिराय होय. लय दिवसातून म्हणजे जसं लग्न झालंय तसंच लग्न झालंय ना तसं आम्ही चौघ सोबत फिरायला चाललोय ना. तर आधी नव्हतं कुठे गेलो. शुभ्रा चालली चॉकलेटची मजा होय शुभ्रा? हम्म
टाकून किती बाय खुशी.
खाऊन टाक, खाऊन टाक. जास्त गर्दी नाही, ट्रेन थांबलेली म्हणून मला तोपर्यंत व्हिडिओ काढून घ्यावा, कारण की नंतर मग परत नाही काढला तर काय हरकत नाही. आता तुम्हाला प्रवास तरी आमचा कुठून कसा ते पण सांगते. घरून आलो म्हणजे गोजूबावीनं दौंडला, दौंडला ट्रेनमध्ये बसलोय. दौंडवरनं कर्जतला जायचं, कर्जतला जायचं, कर्जतला उतरायचं, कर्जतला परत बसायचं आणि नंतर न नंतर न कर्जतवरनं कुठं जायचं डायरेक्ट अंबरनाथला लोकलने. आणि अंबरनाथमध्ये तुम्हाला माहिती आहे माझी आजी चुलता चुलती राहतात, आम्ही तिकडे चाललोय. इतक्या दिवस झालं सांगितलं नाही. काय म्हणते मग, चालली फिराय होय.
काय नाही बरं. हम्म.
ही दौंड इंदोर एक्सप्रेस, दौंड इंदोर एक्सप्रेस आहे. आता मी एकटी म्हणलं तरी येईल, <laughs> एकटी म्हणलं तरी येईल. शंभर रुपये तिकीट आहे एकाला, शंभर रुपये तिकीट काढेल आणि जाईल. काय म्हणता मग?
विंडो भेटलं मला, बस झालं, काय नाही पाहिजे.
<laughs> हवा मोकळी हवा लागते. तर असू द्या, अशी रेल्वे भरली, भरायला चालले, अजून सीट आहे शेवटच्या. आम्ही अख्खी रेल्वे चालत आलोय, म्हणजे रिझर्वेशन नाही त्याच्यामुळं.
अजून थोडं चाललं असतं तर घर आलं असतं.
<laughs> ही नाही रिझर्वेशन नाही म्हणून ह्याला कसला डबा म्हणतात, जनरल डबा. ती हुडकत हुडकत इकडं आलो, शेवटचा डबा आहे. त्याच्यानंतर डायरेक्ट तोंडच आहे.
युट्यूब चॅनल.
रेल्वे ही अशी गोष्ट आहे, अं, दोन्हीकडनं पण चालते हाय ना, मग दोन्हीकडनं बी चालते का नाही, महाडोळासारखी इकडून पण आणि इकडून पण, तसं काम आहे. तर हे आम्ही शेवटच्या डब्यात आलोय, इकडून आक चालत चालत आलोय. आणलंय मी हाय बॅग इथं पार्लेचं हाय बॅग. तर असू द्या, कसं कुठं गेलं तरी लाजायचं नाही, व्हिडिओ काढायचा, काय काय चाललंय काय काय नाही. तुम्हाला दौंडमध्ये उतरलं ना, सॉरी <laughs> परत तिथंच उतरायचं नाही, काय म्हणतात त्याला, कर्जतमध्ये उतरलं ना तुम्हाला परत तिथला व्हिडिओ दाखवेल, लोकलमधला दाखवेल घरी आलेला. आणि आम्हाला जायचंय चप्पल खरेदीला. होय <laughs> काय झालं का, खरं ती खरं असतं, खोटं काय आपण तुमच्यासोबत बोलत नाही. जी डेली यूजची आपली घरची चप्पल असते ना तीच घालून मी आली. <laughs> इतकी गडबड. होय
तिला नाही पाजायची ती.
तिला नाही, तिला आणलंय दुसरं. डेली यूजचीच घालून आली. आता नंतर एक छान सँडल वगैरे काहीतरी घ्यावं, कारण की इतक्या लांब जायचं म्हणल्यावर असं पण चांगलं दिसत नाही. आणि तसं पण मला चप्पल घ्यायचीच होती, लय दिवस झालं.
पाणी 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 वॉटर थंडा.
नको होय, घ्यायचीच होती का नाही? सँडल घ्यायचाच होता चांगला. तर आता आता आई नाहीत बोलाय म्हणल्यावर काय ह्यांनाच बोलावं लागेल. शुभ्रा इकडं बघ, इकडं बघ माव, काय चाललं?
पाणी प्यायचं ग तिला, पाणी दे.
पाणी प्यायचंय व्हय. पाणी बाटली ते एकच मिनिट. तर असू द्या, ह्या गोष्टीवर बंद करते. बाटली दाखवते तुम्हाला, पाणी पाजते तिला.